मीन राशीसाठी जुलै महिना करिअरच्या क्षेत्रामध्ये मेहनतीचं फळ मिळवून देणारा असेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खुश असतील. व्यवसायाबाबत थोडी सावधगिरी मात्र बाळगावी लागेल. योग्य वेळी योग्य निर्णय न घेतल्यास नुकसान होऊ शकतं. उच्च शिक्षण घेण्याचं स्वप्न असेल तर ते मात्र पूर्ण होऊ शकतं. आर्थिक स्थिती नक्कीच मीन राशीच्या लोकांची जुलै महिन्यामध्ये चांगली राहणार आहे. अनावश्यक खर्च मात्र टाळावा लागेल. मीन राशीसाठी जुलै महिना आणखीन काय काय घेऊन आलाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, सगळ्यात आधी बोलूया मीन राशीच्या आर्थिक स्थितीबद्दल. या महिन्यात मीन राशीचा आर्थिक प्रवाह स्थिर असेल, तरीसुद्धा खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं असेल. काही अपूर्ण व्यवहार पूर्ण होण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीच्या बाबतीत सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. महिन्याच्या उत्तरार्धात अनपेक्षित खर्च येऊ शकतो, त्यामुळे सुरुवातीपासूनच थोडासा बचतीवर भर दिला पाहिजे. नोकरदार वर्गासाठी जुलै महिना प्रगतीचा म्हणावा लागेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुमच्या कामाचं कौतुक होऊ शकतं. नव्या जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. कामात एकाग्रता ठेवल्यास संधी तुमच्या दाराशी येतील. मात्र सहकाऱ्यांशी कुठल्याही प्रकारचे मतभेद टाळावेत. व्यावसायिकांना नवीन करार करण्याची संधी मिळेल. भागीदारी करताना मात्र दस्तऐवज नीट वाचावेत. एखादा अचानक मोठा बदल तुमच्या धाडसी निर्णयामुळे तुमच्या व्यावसायिक जीवनात होऊ शकतो. कौटुंबिक जीवनात समाधान असेल. कुटुंबात योग्य संवाद राहील. घरातील वृद्ध व्यक्तींच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. घरामध्ये एखाद्या धार्मिक कार्यक्रमाचे किंवा एखाद्या शुभ कार्यक्रमाचे आयोजन केले जाईल, त्यामुळे आनंदाचं वातावरण असेल. विवाह इच्छुकांना त्यांना हवा असलेला योग्य जोडीदार या महिन्यात मिळण्याची शक्यता आहे. मीन राशीतले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना नक्कीच अनुकूल असणार आहे. स्पर्धा परीक्षाची जोरदार तयारी तुम्ही कराल. प्रकल्प किंवा सादरीकरण, परदेशी शिक्षण या सगळ्याच गोष्टींसाठी हा काळ अनुकूल आहे. अभ्यासात तुमचं चांगलं लक्ष राहील आणि गुरुच्या मार्गदर्शनामुळे, तुमच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला योग्य ती दिशासुद्धा मिळेल. आरोग्याच्या बाबतीत मात्र काही प्रमाणात सावधगिरी बाळगावी लागेल. विशेषतः डोळ्यांची निगा राखा. पचनक्रिया किंवा झोपेच्या सवयी याकडे लक्ष द्या. मानसिक थकवा जाणवू शकतो, त्यामुळे नियमित व्यायाम, ध्यान या गोष्टी लाभदायक ठरतील. कोणते उपाय मीन राशीच्या लोकांनी करायला हवेत? मनशांतीसाठी रोज कमीत कमी 10 मिनिटं तरी ध्यान करावं. त्याचबरोबर मीन राशीचा स्वामी आहे गुरुग्रह आणि गुरुग्रहाची देवता आहे दत्तगुरू. दत्तगुरूंची उपासना मीन राशीच्या लोकांना नेहमीच फायद्याची ठरते. मीन राशीच्या लोकांना वैवाहिक अडचणी आहेत, आर्थिक अडचणी आहेत किंवा करिअरमध्ये अडचणी असतील, अशा सगळ्या प्रकारच्या अडचणींसाठी त्यांनी दत्तगुरूंना शरण जावं आणि दत्तगुरूंची उपासना करावी. उपासनेमध्ये वेगवेगळ्या गोष्टी येतात. उपासना म्हणजेच काय, तर तुम्ही एखाद्या दत्तगुरूंच्या मंत्राचा जप रोज करू शकता.
किंवा दत्तगुरूंचं एखादं स्तोत्र नियमित पठण करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जुलै महिन्यामध्ये गुरुपौर्णिमा आलेली आहे आणि त्यानिमित्ताने तुम्ही श्री गुरुचरित्राचं पारायण करू शकता किंवा स्वामी चरित्राचं पारायण करू शकता. गुरुकृपेसाठी तुमच्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी गुरुपौर्णिमेनिमित्त दत्तगुरूंची सेवा उपासना, तुमच्या सद्गुरूंची सेवा उपासना नक्की करा. त्याचा नक्कीच फायदा तुम्हाला होताना दिसेल. तसं तर जुलै महिना संधी आणि अडचणी दोन्हीही तुमच्यासमोर घेऊन येणारे. तुमचा दृष्टिकोन, तुमचं नियोजन आणि तुमची निर्णय क्षमता या गोष्टी तुमचं यश ठरवणार आहेत. योग्य निर्णय घेतलेत तर हा महिना तुमचं जीवन अधिक समृद्ध करेल. हे होतं मीन राशीचं राशी भविष्य. पण तुम्हाला इतर राशींचंही जाणून घ्यायचं असेल तर त्या सगळ्याच राशींचे व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहेत. त्यामध्ये इतर राशींबद्दल सविस्तर सांगण्यात आलं आहे. ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. मेष रास असेल, वृषभ रास असेल, मिथुन असेल, कर्क असेल, अशा सगळ्याच राशींची आर्थिक स्थिती, त्याचबरोबर कौटुंबिक स्थिती जुलै महिन्यामध्ये कशी असणार आहे याबाबत त्या व्हिडिओंमध्ये सांगण्यात आले. ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आणि मीन राशीबाबत तुमच्या मनात आणखीन काही शंका असेल तर ती सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.